चला बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे आज, इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर यात कामगार नोंदणी कोण करू शकतो? बघा, कोणत्या कोणत्या कामासाठी यात नोंदणी ही केली जाते. तर जे हा एकदम म्हणजे सर्वांसाठीच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांचं ज्यांचं जे जे काम आहे त्यानुसार बघा तुम्ही नोंदणी करू शकता की नाही, कोणाला विचारायची गरज नाही. हा व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती होते की तुम्ही नोंदणी करू शकता की नाही, कोणते कोणते कामं येणार याच्यात आपण सविस्तर माहितीही शेवटपर्यंत दिलेली आहे आणि कशा पद्धतीनं नोंदणी करायची, काय काय सुविधा आहे ते पण आपण दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे नक्की बघा, बांधकाम कामगार म्हणून नोंदणी कोण करू शकतो. याच्यानंतर एक स्मार्ट कार्डवर व्हिडिओ घेऊन येणार नेक्स्ट हप्त्यात. तर बघा, चालू करूया. बघा, बांधकाम कामगार नोंदणी कोण करू शकतो? राज्य शासनाने कामगारांच्या हितासाठी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना केली आहे. तर या मंडळांतर्गत विविध क्षेत्रातील कामगारांना विविध प्रकारचे आर्थिक सहाय्य हे केले जाते. परंतु बहुतांश कामगारांना या मंडळाची माहिती नाही व ज्या कामगारांना या कल्याणकारी मंडळाची माहिती आहे त्यांना माहिती नाही की बांधकाम कामगार नोंदणी कोण करू शकतो. त्यामुळे कामगारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे या आर्टिकलमध्ये आपण कोण बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतो, कोणते कोणते व्यवसाय येतात त्यात, हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर बघा, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील कामगार तसेच रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम 1966च्या कलम 7 अन्वये सदर अधिनियम लागू असलेला सर्व आस्थापना नोंदणी करू शकतात. अधिनियम 1966च्या कलम 7 अन्वये सदर अधिनियम लागू असलेले सर्व आस्थापन नोंदणी करू शकतात. तर बघूया, खालील क्षेत्रातील कामगार बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात. तर ही सर्व लिस्ट आहे जी मी वाचून दाखवते. त्यात बघा तुमचं काम आहे की नाही त्याच्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा, इमारती बांधकाममध्ये काम करणारे कामगार म्हणजे जे इमारत बांधतात ते पण कामगार, स्टॉर्म वॉटर ड्रेनेज वर्क्ससह, स्टॉर्म वॉटर ड्रेनेज वर्क्ससह वर्कर्स, तुमचं काम येते का त्यात बघा. निर्मिती क्षेत्रातील कामगार, रस्त्यावर काम करणारे कामगार, बघा जे रस्त्यावर गाडी ते लावतात किंवा हातकाम करतात ते पण कामगार, रस्ते बांधणी दुरुस्तीचे काम करणारे कामगार, बघा जे रस्ते बांधायला लोक असतात किंवा दुरुस्तीचे काम करतात, रस्ता दुरुस्ती, ते पण कामगार यात फॉर्म भरू शकतात, नोंदणी करू शकते. रेल्वेमध्ये काम करणारे कामगार, बघा रेल्वेत जे काम करतात कामगार लोक ते पण, ट्रॉमवेज, म्हणजे मला पण माहीत नाही, पण ज्यांचं त्यात काम असेल त्यांनी त्यात फॉर्म नक्की भरा आणि नक्की या 22 योजनाचा लाभ घ्या. एअरफील्ड बघा, एअरफील्डमध्ये काम करणारे लोक, सिंचन करणारे कामगार, बघा जे कालवे वगैरे असतात ते बांधतात किंवा त्याच्यावर पाणी ठेवतात, देखरेख करतात किंवा बांधतात ते लोक, सिंचन करणारे कामगार, ड्रेनेज क्षेत्रातील कामगार, टनेल निर्माण क्षेत्रातील निगडीत कामगार, ड्रेनेज जे दुरुस्ती करतात, पूल निर्माण क्षेत्रातील निगडीत कामगार, बघा पूल निर्माण क्षेत्रातील निगडीत कामगार, पदवीधर कामगार, बघा पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएशन झालेले जे विद्यार्थी आहेत ते पण यात फॉर्म भरू शकतात. <coughs> लक्षात ठेवा, पदवीधर कामगार म्हणजेच तुम्ही काही छोटा मोठा धंदा करताय, शिकून पडलेले आहात, पण यात फॉर्म तुम्ही भरू शकता. पदवीधर कामगार महत्त्वाचा आहे. भरपूर सारे पदवीधर विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, ते सुद्धा यात फॉर्म भरू शकतात. तटबंध आणि नेव्हिगेशन वर्क्स, बघा तटबंधन आणि नेव्हिगेशन वर्क्स जे नेव्हीमध्ये आहेत. नद्या क्षेत्राशी निगडीत कामगार, नद्या दुरुस्ती, नद्या बांधतात किंवा ते काही काम करतात त्याच्याशी निगडीत. रक्षक क्षेत्रातील कामगार, बघा रक्षक क्षेत्रातील कामगार, पारेषण आणि पॉवर वितरणमधील कामगार, बघा पारेषण आणि पॉवर वितरणमधील कामगार, पाणी वितरणासाठी चॅनल समाविष्ट करणे, बघा पाणी वितरणासाठी चॅनल समाविष्ट करणे, तेल आणि गॅसची स्थापना करणारे कामगार, इलेक्ट्रिक लाईन्स कामगार, बघा जे इलेक्ट्रिक पोलवर किंवा जे कोणते इलेक्ट्रिकशी निगडीत काम करतात ते सर्व कामगार यात फॉर्म भरू शकतात. वायरलेस क्षेत्रात काम करणारे कामगार म्हणजेच मोबाईल, टेलिफोन या क्षेत्रात जेवढे काही काम करणारे कामगार आहेत ते याच्यात फॉर्म भरू शकतात. रेडिओ क्षेत्रात काम करणारे कामगार, दूरदर्शन क्षेत्रातील कामगार, हे सर्व व्यवसाय यात येतात. दूरध्वनी क्षेत्रातील कामगार, टेलिग्राफ आणि ओव्हरसीज कामगार, कम्युनिकेशन्स, डॅम क्षेत्रातील कामगार, बघा जे डॅम असतात पाण्याचे याचे त्याचे म्हणजे काय असतात ते डॅम क्षेत्रातील कामगार, नद्या क्षेत्राशी निगडीत कामगार, रक्षक क्षेत्रातील कामगार, पाणी पुरवठा क्षेत्रातील कामगार, हे सर्व यात फॉर्म भरू शकतात. मी याच्यासाठी लिस्ट वाचून दाखवत आहे की भरपूर सारे लोक कन्फ्यूज आहे की आम्ही यात नोंदणी करू शकतो की नाही करू शकत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बघाल तर तुम्हाला कळू शकेल की तुमचा व्यवसाय काय आहे आणि तुम्ही यात नोंदणी करू शकता की नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यांना पण यात नवीन नोंदणी करायची आहे ते. आणि भरपूर सारा लाभ आहे याच्यामार्फत, त्याच्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ. तर जेव्हा नोंदणी करू तेव्हाच आपल्याला या सर्वांचा लाभ मिळणार आहे, हे पण लक्षात ठेवा.
अग्निशमन यंत्रणा बसविणे व तिची दुरुस्ती करणे. बघा, जे अग्निशमक यंत्रणेत काम करणारे लोक असतात, जे दुरुस्ती किंवा ते काही काम करतात, ते पण यात फॉर्म भरू शकतात. वातानुकूलित यंत्रणा बसविणे व तिची दुरुस्ती करणे. उद्याने, स्वयंचलित जिने इत्यादी बसविणे, सुरक्षा दरवाजे, उपकरणे इत्यादी बसविणे. जलविद्युत क्षेत्राशी निगडीत कामगार. बघा, जलविद्युत क्षेत्राशी निगडीत कामगार, पाईपलाईन क्षेत्राशी निगडीत कामगार, टॉवर क्षेत्राशी निगडीत कामगार, कूलिंग टॉवर क्षेत्राशी निगडीत कामगार, ट्रान्समिशन टॉवर्स आणि अशा व इतर कार्य, ट्रान्समिशन टॉवर्स आणि अशा इतर कार्य म्हणजे त्यात जेवढं काही असेल त्यांचं काम, ते सर्व लोक यात फॉर्म भरू शकतात. दगड कापणे, दगड फोडणे, दगडाचा बारीक चुरा करणे हे कामगार. लादी किंवा लाईट्स कापणे, पॉलिश करणे, रंग वॉर्निश लावणे इत्यादीसह सुतारकाम, गटार व नळ जोडणीची कामे. <coughs> बघा, हे सर्व कामे करणारी लोक यात फॉर्म भरू शकता. आणि नोंदणी पण 1 रुपयातच आहे जर तुम्ही स्वतः भरत असाल तर. नाहीत गावात खूप पैसे घेतात, 1000 1500 घेत आहेत. त्यापेक्षा तुम्ही स्वतः तिथे ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरून द्या. बघा, नेक्स्ट, वायरिंग, वितरण, लावदान बसविणे इत्यादी सहित विद्युत कामे स्वयंपाक खोलीसारख्या ठिकाणी वापरण्यासाठी मॉड्युलर आधुनिक युनिट बसविणे, हे पण लोक त्यात फॉर्म भरू शकतात. सिमेंट कॉन्क्रीटच्या साचेबद्ध वस्तू तयार करणे व बसविणे. बघा, जे दुकान वगैरे दिसतात सिमेंट कॉन्क्रीटच्या वस्तू तयार करणारे किंवा साचेबद्ध ते आपण आणतो शोकेसचे विकत, ते पण लोक यात फॉर्म भरू शकतात. लोखंडाच्या किंवा धातूच्या ग्रिल्स, खिडक्या, दरवाजे तयार करणे व बसविणे, हे पण यात फॉर्म भरू शकतात. कारखाना अधिनियम 1948 खाली समावेश नसलेल्या विटा, छपरावरील कौल इत्यादी तयार करणे, हे पण यात फॉर्म भरू शकतात. बघा, सौर तावदारे इत्यादीसारखी ऊर्जा उपकरण बसविणारे, ते पण यात फॉर्म भरू शकतात. जलतरण तलाव, गोल्फचे मैदान इत्यादीसह खेळ किंवा मनोरंजनाच्या सुविधांचे बांधकाम करणारे कामगार. माहिती फलक, रोड फर्निचर, प्रवासी निवासे किंवा बसस्थानके, सिग्नल यंत्रणा इत्यादी बांधणे किंवा उभारणे, हे जे काम करत असतील ते कामगार. रोटरीचे बांधकाम. बघा, रोटरीचे बांधकाम करणे, कारंजे बसविणे इत्यादी. सार्वजनिक उद्याने, पदपथ, रमणीय भूप्रदेश इत्यादीचे बांधकाम.
जलसंचयन संरचनेचे बांधकाम करणे, सुतारकाम करणे, आभासी छत किंवा प्रकाश व्यवस्था, प्लास्टर ऑफ पॅरिस यांच्यासहित अंतर्गत सजावटीचे काम करणे, काच कापणे, काचरोंगण लावणे व काचेची तावदाने बसविणे, हे सर्व कामगार यात अर्ज करू शकतात. बघा, एवढे सारे लोक यात अर्ज करू शकतात. भरपूर मोठी लिस्ट मी वाचून दाखवली आहे. बघा, तुमचे काय आहे यात काम, त्यानुसार तुम्हाला समजून येईल की तुम्ही यात अर्ज करू शकता. तर बघा, तसं तर सर्वांनाच यात अर्ज करायला हरकत नाही, तर यात अर्ज करू शकता. सिमेंट कॉन्क्रीटचे साचेबद्ध वस्तू झालंय. कुठपर्यंत आलो होतो आपण? अर्ज भरताना अर्जदाराला आवश्यक सूचना. बघा, काय आहे सूचना. 18/8/2017च्या अधिसूचनेनुसार समाविष्ट 21 प्रकारच्या कामांपैकी व वय 18 ते 60 या वयोगटातील कामगारांना मंडळाकडे नोंदणी करू शकता. बघा, 21 प्रकारचे कामं आहेत, हे वाचून दाखवते. 18 ते 60 या वयोगटातील कामगार यात नोंदणी करू शकतात. बघा, वयाची मर्यादा दिली 18 ते 60, 18पेक्षा कमी नाही आणि 60पेक्षा जास्त नाही. तर नोंदणी करण्याची फी बघा 25 रुपये आहे. नोंदणी करता नोंदणी फी 25 रुपये एकदाच भरावी लागणार, एकदाच फी 25 रुपये आणि मासिक वर्गणी ही 1 रुपये आहे. या 5 वर्षाकरिता 60 रुपये जमा करणे आवश्यक आहे. कामाचे स्वरूप: बांधकाम कामगार काम करीत असलेले बारबेडर, वीटभट्टी कामगार, सुतारकाम, सेंटरिंग, खोदकाम, वीज जोडणी, आभासी छत बसविणे, फिटर, मदनीस, अंतर्गत सजावट करणारा, हेवी इंजिनियर, कस्टम, संगमरमर व कांद्याची कामे करणारे गवंडी, बांधकामाच्या ठिकाणी मिक्सर किंवा रोलर चालवणारा, मिक्सर किंवा यंत्रचालक, मोजक कामगार, पॉलिशिंग कामगार, नगरपालिकेचे गटारकाम करणारे, रंगकाम किंवा वार्निश करणारा, गटारकाम किंवा नळ जोडणीचे काम करणारा, खाणकामगार, स्पॅरीमॅन किंवा मिक्सर, रोड सर्फिट, दगड कापणे फोडणे, दगडाचा बारीक चुरा, thatcher, welder, well seeker, wooden stone packer, समुद्राच्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचे काम करणारे, चुनाभट्टीचे काम करणारे, इतर यापैकी योग्य कामाचा स्पष्ट उल्लेख करण्यात यावा. बघा, जे काही तुमचं काम आहे त्यात त्या स्पष्ट उल्लेख करण्यात यावा म्हणते. बघा, 50पर्यंत 50 मजुरांची संख्या नोंदणी तुम्हाला करायची असेल एका याने, तर त्याच्यासाठी शुल्क 250 रुपये घेणार.
आणि 50पेक्षा अधिक पण 100पेक्षा कमी असेल तर 500 रुपये शुल्क घेणार नोंदणीचे. म्हणजे कोणी ग्रुपनं काम करतात तर ग्रुपसाठीची ही दिलेलं आहे. 100पेक्षा अधिक पण 300पेक्षा कमी नोंदणी करायची असेल तर 1000 रुपये नोंदणी फी घेते. 300पेक्षा अधिक पण 500पेक्षा कमी असेल तर 2000 रुपये घेणार. 500पेक्षा अधिक तर 2500 रुपये हे घेणार. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. कोणते कोणते काम आहे याच्यात, कोण नोंदणी करू शकतो याच्यावर सविस्तर अशी माहिती ही दिलेली आहे कामानुसार. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महत्त्वाचा आहे, नक्की नोंदणी करा, तुमच्या फायद्याचा आहे यात. चला तर भेटूया महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन, नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊया 2 दिवसांनी.